अरे कमाल झाली सम्राट आली राणी मुखर्जी नटी. त्याच्यावर पळायचं बरं का. One two three music. कमाल झाली सम्राट आली, अरे कमाल झाली ना सम्राट आली, राणी मुखर्जी नटी, राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं AGatishVlogs मध्ये स्वागत आहे. सो मित्रांनो, आज मी आलोय ठाण्यामध्ये उपवन फेस्टिवलला. आज आहे सात फेब्रुवारी आणि आपण चाललोय आता उपवन फेस्टिवलला. उपवन फेस्टिवलला जाणार आहे. तिथं काय काय आहे ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओवर कंटिन्यू राहा. आणि आज आहे आदर्श शिंदे आणि आनंद शिंदेचा लाईव्ह शो आहे मित्रांनो, गाण्याचा कार्यक्रम, तो पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो व्हिडिओवर कंटिन्यू राहा. चलो व्हिडिओ स्टार्ट करूया. हाय फ्रेंड्स, सो बघू शकता इथे छोटे छोटे स्टॉल लागले. इथं छोटे छोटे स्टॉल लागले सर्व बाहेरच, उपवनच्या बाहेर, आणि मेन गेट तिथं पुढे आहे. तर सर्वजण इथं शॉपिंग करतायत. सो मी चाललोय आता मेन गेटला, कारण की पार्किंग इथं करू देत नाही. पार्किंग डायरेक्ट पाठीमागेच आहे. टू व्हीलरचे पार्किंग काय नाही. आता हे जे आहे ते बिल्डिंगवाल्यांच्या गाड्या आहेत. जे बाहेरून येतात त्यांच्या गाड्या सर्व पहिलेच अडवतात पोलीस. तर तुम्ही जर गाडी घेऊन येत असाल तर मित्रांनो तुमची गाडी पहिलेच पार्किंग करून घ्या. सो चलो आता आपण मेन गेटला पोचलोय. बघू शकता तुम्ही त्या त्या साईडला सर्व छोटे छोटे स्टॉल आहेत. आता मेन गेटला पोचलोय आपण. बघा मेन गेट, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार बघू शकता.
सो हा मेन गेट आहे. आता आपण आतमध्ये जाऊया, व्हिडिओवर कंटिन्यू राहा.
नाही नाही, एकदम चांगलं झालं. मला काय पेन वगैरे काही रिप्लाय करायचं काय? हा, नाही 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 हा हा, नाही नाही, एकदम एकदम चांगला उलट.
सो आपण आतमध्ये एंट्री मारले मेन गेट मधून, बघू शकतात इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा एकदम डॅशिंग असा पुतळा आहे, बघू शकता तुम्ही. स्टॅच्यू एक नंबर आहे, तुम्हाला दाखवतो बघा. लग्नाचा शॉट सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. सो इथं स्टॉल आहे,
अजून काय बोलू?
इथे बघू शकता तुम्ही.
जाऊ का? नाही, मी जाते, परत येते अर्धा तासात. तुम्ही काय तुमचं करा, तरी पण मी आता इकडे चालली आहे, परत येते. हे इकडे प्रोग्राम आहे ना, हे बघ, इकडे प्रोग्राम आहे, लगेच तर परत येणार मी अर्धा तासात.
मातीचं सर्व आहे, बघू शकता तुम्ही. मातीचं बनवलं एकदम भारी.
बरं.
ए, ते राऊंड कितीला आहे रे? ते राऊंड सेलला आहे.
हाँ.
कितीला आहे?
दोन कितना कलर आएगा?
मला बघा, म्हटलं मी कितीला घेतले बघते ना.
ऑर्डर करने के लेने के थ्री हंड्रेड.
हाय फ्रेंड्स, सो इथं बघू शकतात आपण आता आतमध्ये जाऊया. इथे काय कार्यक्रम आहे तो बघायला भेटेल. आपल्या व्हिडिओवर कंटिन्यू राहा. चलो चलो अंदर. हाय फ्रेंड्स, सो तुम्ही बघितलं इथं शो चालू आहेत, ते लाईव्ह शो चालू आहेत. त्यानंतर इकडे स्टॉल आहेत सर्व, फाउंडेशन वगैरे, कोणते कोणते फाउंडेशन ते सर्वांचे स्टॉल आहेत इथे बघू शकता तुम्ही. बुक्स वगैरे भेटतात इथे सर्व काही, त्याचे स्टॉल आहेत. आणि इथं लाईट्स बघू शकता किती भारी केले लाईट्स, एक नंबर वाटतंय. आणि तिथे पण लाईव्ह कॉन्टेस्ट आहे, बघू शकता.
आणि इथं आर्ट पेंटिंग आहे. सो चलो बघूया आपण पुढे जाऊन. व्हिडिओवर कंटिन्यू राहा आणि लाईक करा, लाईक. ठाणेकर जे मुंबईमध्ये राहतात त्यांनी प्लीज लाईक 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 करा आणि शेअर करा. आणि तुम्ही आले नसेल तर पटकन या. सो आज सात फेब्रुवारी आहे, उद्याच आठ फेब्रुवारीला ब्लॉग पडणार आहे. सो इथं पेंटिंग बघू शकता तुम्ही.
तर उभं कर लोकांना फोटो उभं कर फोटो बरोबर.
सो पेंटिंग बघू.
अल्टिमेट.
सो इथं सर्व पेंटिंग्स आहे. सो बघू शकतात, एक नंबर वाटतंय. चलो बघू शकता तुम्ही, एक नंबर. कसं वाटतंय रजनी? एक नंबर वाटतंय ना? हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता व्ह्यू बघा, व्ह्यू फक्त व्ह्यू. जास्त करून पब्लिक इथं व्ह्यू बघण्यासाठी येते बघा.
सर्व लाईव्ह प्रोग्राम चालू आहेत. तिकडे आदर्श शिंदे, आनंद शिंदेचा लाईव्ह प्रोग्राम चालू आहे गाण्यांचा. तिथे पण एक प्रोग्राम चालू आहे, बाहेर पण एक प्रोग्राम चालू आहे. सो चलो आपण जाऊया तिथं लाईव्ह प्रोग्राम चालू आहे ते बघण्यासाठी. व्हिडिओवर कंटिन्यू राहा. हाय फ्रेंड्स, सो आदर्श शिंदे आणि आनंद शिंदेचा शो लाईव्ह. चलो आता आपण बघायला चाललोय. व्हिडिओवर कंटिन्यू राहा. चला चले. सो आम्ही जातो खाली आणि मग व्हिडिओवर दाखवतो तुम्हाला.
वर्षाचा ही दिवाळी आज जाऊ उद्या सकाळी. सण वर्षाचा ही दिवाळी आज जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी. आता मी घाताला नाचायला हो, यो कशी तशी नाचायला, यो कशी तशी नाचायला हो, यो कशी तशी नाचायला. सगळ्यांच्या टाळ्या होऊन जाऊ द्या जरा मागे.
सो हाय फ्रेंड्स, आम्हाला आतमध्ये सोडलंय, बघू शकता इथे व्हीआयपी गेट आहे. व्हीआयपी ने आम्हाला आतमध्ये सोडलंय.
ये दुनिया चंद रोजा और जागीर है पर।
एकाच ठिकाणी एकाच फेस्टिवलमध्ये असंख्य वेगवेगळ्या कला आपल्याला पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि आत्ताच जसं सांगितलं की एखाद्या कार्यक्रमाने एखाद्याच्या आयुष्यात किती छान आठवण तयार होते आणि ती कायमस्वरूपी राहते आणि त्यातून काही ना काही गोष्टी घडत जातात. तसंच ह्या गाण्यांचं आहे. ही गाणी जी शिंदे घराण्याने आपल्याला दिली आहेत, प्रत्येक जण वेगवेगळ्या टप्प्यावरती रिलेट करू शकतो दिसते. हा उत्साह असाच संचारत राहू देत आणि या सळसळत्या उत्साहात इथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या स्टाईलचा आणि त्यांच्या हटके अंदाजाचा कुणीही हात धरलेला नाहीयेत असे, आणि ज्यांनी अनेक हजारांच्या वर गाणी गायली आहेत आणि आपल्याला ठेका धरायला लावलाच आहे, ते म्हणजेच आनंद शिंदे. त्यांच्या बाजातील खास हटके स्टाईल मधली गाणी घेऊन तुमच्या समोर येत आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे तर त्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. तुमची गाण्यांची लिस्ट तयार झाली असेलच की कोणकोणती गाणी आपल्याला ऐकायची आहे आणि त्यातील काही खास गाणी, काही निवडक गाणी ज्यावर तुम्हाला नाचता येवो.
बेखबर आगे तेरी मर्जी.
अब तो कुछ अपनी तबीयत भी जुदा लगती है, अब तो कुछ अपनी तबीयत भी जुदा लगती है. सांस लेता हूं तो जख्मों को हवा लगती है, कभी राजी तो मुझसे भी खफा लगती है. अरे जिंदगी तू ही बता, तू मेरी क्या लगती है. यह मंजिल आखिरी है, कब्र ही तेरा ठिकाना है. ये रिश्ते तोड़ने हैं और ये दुनिया छोड़ जाना है. हयात तो मौत कैसी, जिंदगी उसकी अमानत है. और सभी को एक न एक दिन मौत का कर्जा चुकाना है. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
तू लाख, तू लाख, तू लाख इबादत कर ले, तू लाख इबादत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
होगा. केसामंदी गजरा, कीर्तन गजऱ्या नजरा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. बघा बघा कशी पोऱ्यानं चालतय, चालताना हिची कंबार हालतय.
नागिनी वाणी अंग हे डुलतय, पोरांच्या तोंडांशी पाणी हे गलतय.
पोरांच्या तोंडाची पाणी हे घालतंय, पोरांच्या तोंडाची पाणी हे घालतंय.
नटी राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
आ
नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
मला बघून हसली गाली,
मला बघून हसली गाली, मला बघून हसली गाली.
I love you.
तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. ए, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय ना तुला गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय ना तुला गाणं वाजू द्या. तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपा माझ्या मनाच्या मातीत, माझ्या मनाच्या मातीत तिचंच बियाणं रुजू द्या. माझ्या मनाच्या मातीत तिचंच बियाणं रुजू द्या. आणि माझं काळीज लागलंय ना तुला गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय ना तुला गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
आली या गावात अजब वरात.
उगवली चांदणी जणू ही उन्हात.
आली या गावात अजब वरात.
उगवली चांदणी जणू ही उन्हात.
पोराला न्यायला पोरगी दारात.
वऱ्हाड जोमात गाव कोमात.
आवाज वाढव डीजे तुझ्या आईची, आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय.
आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय. आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय.
चलो, शो संपलेला आहे, बघू शकता.
I want Renuka also on stage. Renuka, I want you to join me on stage because she's the lady behind.
video आवडली असेल तर like, Share, subscribe. Hi friends, तो आमचा फ्रेंड होता वरती कोरस मध्ये गाण्यासाठी, तो आता आम्हाला आनंद शिंदे आणि आदर्श शिंदे यांच्यासोबत आम्हाला फोटो काढण्यासाठी घेऊन चाललाय. सो चलो, बॅक्स गेट मध्ये बघू शकता तुम्ही, इथं व्हॅनिटी आहे त्यांची. ते भेटले तर आपल्याला फोटो काढायला भेटेल. पटापट जाऊया. तर रजनी पण आहे, मी पण आहे. सो भेटतं की नाही बघू, फोटो काढायला चाललोय आम्ही. सो चलो, व्हिडिओवर कंटिन्यू राहा. हे ते बॅक स्टेज वरती आहे.
ए थांब, व्हॅनिटी.
सो चलो, आपल्याला फोटो काढायचा आहे त्यांच्यासोबत, त्यासाठी आपण आलोय आदर्श शिंदे आणि आनंद शिंदे सोबत. हाय फ्रेंड्स, सो आता आम्ही ना आनंद शिंदे त्यांच्यासोबत फोटो काढायला आतमध्ये चाललोय. सो व्हिडिओवर कंटिन्यू राहा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भरपूर जण फोटो काढण्यासाठी तर आता आम्ही जाणार आहे आतमध्ये, कारण की आमचा मित्र तिथं वरती होता कोरसमध्ये. सो चलो. रजनी.
थांबले तो बारका तुमचा आहे का?
काय नाही इकडे.
तो माझा आहे.
बघ मग इकडे.
चांगला काय.
तो नातू माझा.
हा, ऐकलं सीधा दादा, ऐकलं का?
Thank you. मी तुला
हा हा बाळाला बाळाला.
Thank you, thank you sir.
थांबा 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 जरा.
हाय फ्रेंड्स, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
चलो बाय.